नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. Breaking news बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत bandatatya karadkar यांनी आता आपलं आंदोलन स्थगित केल्याची ही ब्रेकिंग न्यूज आपण पाहतो आहोत. आताची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी, बंडातात्यांनी आपलं आंदोलन स्थगित केल्याचं आता समोर येत आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी, bandatatya karadkar यांनी आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे. पोलीस प्रशासन सातत्यानं बंडातात्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होते, मात्र बंडातात्या आपल्या भूमिकेवर ठाम होते. न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांच्या सोबत बंडातात्यांनी फोनवरून संवाद साधलेला होता आणि त्यावेळेला सुद्धा बंडातात्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलेला होता. मात्र आता जी बातमी आपल्यापर्यंत येते त्यानुसार बंडातात्यांनी आपलं आंदोलन स्थगित केल्याचं समजतंय. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतो आहोत. bandatatya karadkar यांनी आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे. बंडातात्यांसोबत काही warikari आपल्या भूमिकेवर ठाम होते. त्यांनी आपला भजन सत्याग्रह सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलेलं होतं. आता सध्या जी माहिती मिळते त्यानुसार बंडातात्यांना फलटणला नेल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती याचबद्दलची जाणून घेऊया. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. गोविंद, आंदोलन स्थगित झालंय बंडातात्यांचं अशी बातमी समोर येते, काय नेमकं याबद्दलचं सांगता येईल?
अर्थातच अजिंक्य, स्वतः बंडातात्यांनीच अशा पद्धतीची सूचना दिल्यानंतर आता हे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचं इथे सांगण्यात आलेलं आहे. स्वतः आपल्यासोबत DCP साहेब आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आंदोलन स्थगित झालेलं आहे का आणि बंडातात्या मात्र कुठे आहेत ते सांगा.
हो, आता वारकऱ्यांशी चर्चा झालेली आहे सविस्तर. बंडातात्यांनी सुद्धा फोन करून सर्वांना सांगितलेलं आहे की ते सुरक्षित आहेत आणि आंदोलकांनी इथं न बसता आपल्या आपल्या घरी जावे. तर त्यानुसार आता हे आंदोलन समाप्त त्यांच्या म्हणण्यानुसार होत आहे. आम्ही सर्वांना हीच कळकळीची विनंती करतो की आपण अशा काळामध्ये एकत्र येणं, जमणं कोणत्याही कारणासाठी
परंतु बंडातात्या थोड्या वेळापूर्वी बोलताना म्हणाले की पोलिसांनी जेवायला सुद्धा दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्यांची ती व्यवस्था केली जाणार आहे का, त्यांना फलटणला नेलं जातं असंही कळतंय गुरुकुलला.
असं काही नाही, ते त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या आम्ही नक्की पूर्ण करू, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही.
अर्थात काय आव्हान करताय या माध्यमातून तुम्ही इतर जे warikari आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले नसेल पुन्हा एकदा?
आव्हान माझं सर्वांनाच आहे. आम्ही 3 दिवसापासून इथल्या बंदोबस्तात आहोत. ज्या शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचना आहेत त्यानुसार आपल्या पादुका सोहळा झालेला आहे, देहूचा झालेला आहे, आळंदीचा झालेला आहे आणि तो सर्वांच्या हिताच्या दृष्टीने घेतलेला निर्णय आहे. त्याला मान्य करून आपण सर्वांनी घरी बसून विठ्ठलाचं नामस्मरण करणं, त्याची पूजा करणं आणि यावर्षीची वारी अशीच आपण साजरी करावी.
सुदैवानं जर सगळं व्यवस्थित झालं तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा दुप्पट उत्साहाने आपण पुढची वारी साजरी करू आणि ती साजरी करण्यासाठी ईश्वर आपल्याला बळ देवो, एवढीच माझी सर्वांना विनंती आणि आव्हान.
अगदी थोडक्यात, कायदा सर्वांसाठी सारखा आहे, त्यामुळे जर या ठिकाणी जर तो मोडला गेला असेल तर कारवाई होणार आहे.
कायदा कायद्याच्या ठिकाणी असतो, आपले warikari वारकरीच्या ठिकाणी आहेत, नियमाप्रमाणे आम्ही बघू जास्त.
अर्थातच आपल्यासोबत बंडा तात्यांचे समर्थक warikari आहेत. तात्यांनी स्वतः तुम्हाला सांगितलं आणि आता तुम्ही आंदोलन मागे घेतात, मात्र पुढची दिशा काय आहे याबद्दलही तात्या काही बोललेत?
तात्या सांगतील, आता काही ठरलेलं नाही आहे. तात्याने सांगितलं की पण नंतर पाहूया, जशी परिस्थिती होईल त्या पद्धतीने.
आता काय तात्या म्हणाले आणि इतर वारकऱ्यांना काय आवाहन करताय तुम्ही?
आता काय नाही, आता आपण घरी घरी जायचं आहे आणि आता शांतच राहायचं आहे. पुढचं अजून पुढचं ठरवायचं आहे, पुढचं ठरेल, जशी जशी परिस्थिती होईल तसं पद्धतीने.
पण मग वारी पूर्ण करणार आहात? दिंडी तर निघालेली आहे आता.
दिंडीने नाही, आम्ही तुम्ही पुन्हा ऐकून घ्या, कोरोनाची काळजी आम्हालाही वारकऱ्यांना आहे. आम्ही कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून लोकांना हे सर्व नियम पाळायचे आवाहन करतोय. आम्ही जबाबदारीने मीडियाद्वारे आम्ही काय असे व्हिडिओ करून लोकांना पाठवले की आपण सर्व प्रकारची काळजी घ्या. संप्रदाय हा लोकांच्या करताची, संप्रदाय लोकांना सोडून नाही आहे आणि आपला जीव धोक्यात घालून कोणी भक्ती करू इच्छित नाही, ही गोष्ट खरी आहे. पण तरीसुद्धा काही फक्त काही नियम आहेत, पारंपरिक श्रद्धा आहेत, प्रसंगी
पण थोड्या वेळापूर्वी तात्या कुठे गेले माहिती नव्हतं, आता बोलणं झालंय तुमचं, कुठे आहेत ते?
पण अजून तसं अनिश्चितच आहे. पण तात्यांनी फक्त निरोप दिलाय की थांबा, पुढं आपण नंतर ठरवू काय असेल ते.
अर्थातच पुढची भूमिका अजिंक्य अजून स्पष्ट नाही आहे, मात्र तुर्तास तरी हे जे आंदोलन आहे ते पूर्णतः स्थगित करण्यात आलेलं आहे.
हां हां
warikari आणि पोलिसांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे.
हां हां
अर्थातच आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, फलटणला तात्यांच्या जो आश्रम आहे पिंपरज इथे गुरुकुल, तिथं त्यांना नेण्यात आलेलं आहे, ज्यामुळे जर तात्या तिथे पोहोचले फलटणमध्ये तर इथे आंदोलन स्थगित होईल असा प्रशासनाचा एक प्रयत्न होता आणि तो प्रयत्न आता यशस्वी झाल्याचं दिसतं आहे.
हां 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 बिलकुल. गोविंद, आपण बघितलं तर बंडातात्यांनी आपली भूमिका तर स्पष्ट केलेली आहे. ते तर आता म्हणालेले आहेत की आंदोलन थांबवायला हवं. दुसरीकडे आपण बघितलं की ज्या पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त होता, पोलीस देखील पूर्णपणे खबरदारी घेऊन होते, परिस्थिती चिघळू देऊ नये यासाठी सातत्यानं प्रयत्न केले गेले होते. दुसरीकडे आपण बघितलं गणेश महाराज शेटे देखील पायी निघाले होते, हडपसरच्या पुढे देखील ते पोहोचले होते, त्यांना देखील स्थानबद्ध केलं होतं पोलिसांनी. काय नेमक्या या सगळ्या घडामोडी आहेत सध्या, त्याबद्दलची नेमकी काय अपडेट आहे?
अजिंक्य, दोन गोष्टी आहेत. एक तर यामध्ये स्पष्टपणे असं दिसतं आहे की तात्यांनी हे आंदोलन जे आहे ते तुर्तास स्थगित केलेलं आहे, पुढची भूमिका त्यांनी अजूनही स्पष्ट केलेली नाही.
बर.
आणि दुसरे जे आहेत, माझी वारी माझी जबाबदारी ही मोहीम जर राबवणारे गणेश शेट्टे महाराज यांना लोणी काळभोर पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे, त्यांना तिथे नेण्यात आलेलं आहे. ते हडपसरच्या पुढे पायीवारी करत पोहोचले होते, ते मात्र आपल्या जो त्यांचा निर्धार आहे त्यावर अजूनही ठाम आहेत आणि पायी वारी करेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता लोणी काळभोर पोलीस, ग्रामीण पोलीस त्यांच्यावर काही कारवाई करतंय का किंवा warikari त्यांच्या सुटकेचीही मागणी करतात का हे बघावं लागेल. एकंदरच जर बघितलं तर मागील 4 ते 5 तासापासून हा सगळा प्रकार सुरू होता. त्यावेळेस प्रशासन या सगळ्याची दखल घेऊन त्यांनी सगळ्यात आधी बंडातात्यांना फलटणच्या दिशेने नेलं, जेणेकरून हे आंदोलन जे आहे ते स्थगित होईल असा त्यांचा प्रयत्न होता आणि तो यशस्वी झाल्याचं दिसते आहे. मात्र या पुढची भूमिका जी वारकऱ्यांनी गुलदस्त्यात ठेवलेली आहे त्या संदर्भात बंडातात्याच थोड्या वेळात आपल्याला माहिती देतील असं कळतं आहे. अजिंक्य,
गोविंद, पोलीस बंदोबस्त अजूनही तैनात आहे आणि आपण बघितलं तर जागोजागी पोलिसांनी खबरदारी घेतल्याचं आपण बघितलं होतं. अनेक ठिकाणी warikari कदाचित या सगळ्या सत्याग्रहामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी देखील एक शक्यता वर्तवली जात होती आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी पुरेपूर खबरदारी घेतली होती. गोविंद, या पोलीस बंदोबस्ताविषयी नेमकं काय सांगता येईल आणि ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं हा सगळा प्रकार, ही सगळी परिस्थिती हाताळली त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
अर्थातच अजिंक्य, आपण जर बघितलं तर आत्ताही इथे पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि हा जो परिसर आहे तो पोलिसांनी दोन्ही बाजूंनी बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांचं हेच म्हणणं होतं की कुठल्याही पद्धतीने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी म्हणून ही दक्षता पोलिसांनी घेतली होती. मात्र काही वेळापूर्वी ही सगळी मंडळी फार आक्रमक झाली होती, त्यामुळे पोलिसांना बंडातात्यांना इथून हलवावं लागलं आणि आता त्याचे सकारात्मक पडसाद आपण बघतो आहोत. परंतु तरीही जे warikari आहेत त्यांचं म्हणणं जे आहे ते अजूनही गुलदस्त्यात आहेत. वारी पूर्ण करणार आहात का?
सध्या आताच्या घडीला तात्याने जो आदेश दिला हे सध्या पुरता मान्य आहे तात्याचा. तात्याने नंतर जे काही आदेश देतील त्याप्रमाणे वागू.
आदेश देतील त्या पद्धतीनं.
पण महत्त्वाचं आहे की असा आम्ही ऐकतो की आपले पोलीस साहेब आम्हाला सांगतात की पुढच्या वर्षी वारी चांगली होईल. पण मी म्हणलं अशी जर करत जाऊ अजून 2 वर्षसुद्धा कोरोना जाणार नाही. आणि 2 वर्ष जर कोरोना जाणार नाही त्या प्रत्येक वर्षी हेच करणार का शासन? गेल्या वर्षी ठीक आहे, या वर्षी तेच, पुढच्या वर्षी राहिला, त्याच्या पुढच्या राहिला, दरवर्षी तेच करणार का?
ही खदखद मात्र अजिंक्य या सगळ्या वारकऱ्यांमध्ये आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता जी आपल्याला अत्यंत ताजी माहिती मिळते त्यानुसार काही warikari अजूनही मार्गस्थ आहेत, त्या सगळ्यांनाच शासन थांबवणार आहे का असं एकंदरीत आता ही माहिती समोर येत असल्याने प्रशासन पूर्ण वारीच्या वाटेवरच या सगळ्या वारकऱ्यांना थांबवणार आहे का हे बघावं लागणार आहे.
हां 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 हां
अजिंक्य,
गोविंद, आपण काही इथल्या वारकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली, मनातली खतखत ते बोलून दाखवतायत, इतरही अनेक warikari दिसत आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. त्यांच्या मनात नेमकं काय? एकीकडे बंडातात्यांनी आता आवाहन तर केलंय की आता इथं थांबायला हवंय आपल्याला, पुढे नेमकं काय होणार आहे हे माहीत नाहीये. या सगळ्या घडामोडी सुरू असताना त्यांच्या मनातली भावना आहे ती नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्या मागे काही warikari दिसत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. गोविंद.
हो, अर्थात.